आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्यात आज दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषध निर्माण, आरोग्य अशा एकूण सात महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. यावेळी मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण हा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिसानायके यांनी श्रीलंकेच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिला परदेश दौरा भारताचा केला होता. तसंच दिसानायके यांनी पदभार स्वीकारल्यानंतर श्रीलंकेला भेट देणारे मोदी हे पहिलेच राष्ट्रप्रमुख आहेत. रामनवमीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तामिळनाडूला भेट देणार असून रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणाऱ्या नवीन पांबन रेल्वे पुलाचं उद्घाटन करणार आहेत. आकाशवाणीवरून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार असल्यानं आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र उद्या दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होईल. नागपूर शहराच्या समृद्ध परंपरेचा भाग असलेली श्री पोद्दारेश्वर राम मंदिराची एकोणसाठावी भव्य शोभायात्रा उद्या सायंकाळी चार वाजता निघणार आहे. शोभायात्रेमुळे नागपूर शहरातील वाहतूक काही ठिकाणी बंद राहील, तर काही ठिकाणी वाहतुकीचे मार्ग वळवण्यात आले आहेत. नागपूरलगतच्या मध्य प्रदेशातल्या हनुमान मंदिर संस्थान जामसावळी इथं सहा एप्रिल ते बारा एप्रिल अर्थात रामनवमी ते हनुमान जयंती या कालावधीत हनुमान जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. वक्फ सुधारणा विधेयकाबाबतच्या गैरसमजुती दूर करणारं पत्रक केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयानं जारी केलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यापूर्वीची कोणतीही मालमत्ता या कायद्यान्वये ताब्यात घेतली जाणार नाही. तसंच वक्फ बोर्डात मुस्लिमेतर सदस्य असतील, परंतु ते बहुसंख्येनं नसतील. तसंच केवळ स्वेच्छेनं दान दिलेल्या मालमत्ताच वक्फ बोर्डाकडे वर्ग व्हाव्यात आणि त्यांचं व्यवस्थापन पारदर्शी असावं याकरिता हे विधेयक आणलं आहे, असं पत्रकात म्हटलं आहे. नागपूर शहरातील मोरभवन आणि गणेशपेठ ही दोन्ही बसस्थानकं अद्ययावत सुविधांसह पंचतारांकित दर्जाप्रमाणे साकारावीत यासाठी शासनानं निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळामार्फत या दोन्ही प्रकल्पांसह नागपूर महानगरातील जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या जागेवर सहा ठिकाणी विविध व्यावसायिकांना नव्या संधी देणारं व्यापक व्यापारी संकुल साकारणार असल्याचं महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. नियोजन भवन इथं आज आयोजित बैठकीत विविध विकास कामांचा आढावा त्यांनी घेतला. यावेळी कोराडी नाका परिसरात साकारणाऱ्या मध्यवर्ती कारागृहाच्या निर्मितीबाबतही व्यापक आढावा घेण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.